नमस्कार, आपल्या आठवणीतल्या बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील ज्योत ही कविता पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. आधी होते मी दिवटी, शेतकऱ्यांची आवडती, झाले इवली मग पणती, घराघरातून मिणमिणती. समयी केले मला कोणी, देवापुढती नेवोणी. निघुणी आले बाहेर, सोडित काळा साधूर. काचेचा मग महाल तो, कुणी बांधुणी मज देतो. कंदील त्याला जन म्हणती, मीच तयातील परिज्योती. बत्तीचे ते रूप नवे, पुढे मिळाले मज बरवे. वरात मज वाचून अडे, जगजगाट तो कसा पडे. आता झाले मी बिजली, घरे मंदिरे लकलकली. नाही ठाऊक काय पुढे, नवा बदल माझ्यात घडे. एकच ठावे काम मला, प्रकाश द्यावा सकलांना. कसलेही मज रूप मिळो, देह जळो न जग उजळो. तर मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा व असे धडे व कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.